नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मला गाईचं चीक दूध मिळालेलं आहे. म्हणजे तिला वासरी झाली की तिचं जे पहिलं दूध किंवा दुसरं दूध मिळतं त्याच्या चिकाच्या पाटोड्या होतात. त्याला आपण खरवसही म्हणतो काही भागामध्ये, तर खानदेशमध्ये चीक दुधाच्या पाटोड्या म्हटल्या जातात त्याला, चिकाच्या पाटोड्या. तर आज मला ते दूध मिळालं आहे, तर मग मी व्हिडिओ बनवू म्हटलं असा विचार आला. तर हे दूध आहे अर्धा लिटर आणि त्यामध्ये आपल्याला एक वाटी गूळ टाकायचे. मी गुळाची पावडर घेतलेली आहे आणि ती पावडर चांगली मिक्स करणार आहे मी. गूळ असेल तर तो गूळ चांगला फेटून घ्यायचा आणि तो त्यामध्ये टाकायचा आहे. गूळ चांगला विरघळला आहे. एक असे ताट घेतलं आहे आणि त्यात आपल्याला ते गाळून घ्यायचं आहे, कारण गुळामध्ये खडे असतात म्हणून ते चांगलं आपण गाळून घ्यायचं आहे. एक तगारी ठेवली आहे मी आणि भांडं ठेवलं आहे वाफवण्यासाठी आणि आता आपल्याला यावर हे ताट ठेवायचं आहे. ते ठेवलं आहे. आता त्यावर आपल्याला थोडी वेलची पावडर टाकूया, त्यामुळे खूप सुंदर अशी टेस्ट येते पाटोड्यांना. आणि थोडं खोबऱ्याचा किसही घालूया. पाटोड्या चवीला खूप सुंदर दिसतात किंवा सुंदर लागतात. आणि यावर आता आपण झाकण ठेवायचं आहे, वाफ निघू द्यायची नाही आहे आणि 5 ते 7 मिनटं वाफ येऊ द्यायची आहे. 5 ते 7 मिनटं झालेत, वाफ आली का बघायचं आहे आणि चाकू टाकून असं बघायचं आहे चिटकतं का. आता या छान असं झालेले आहेत, आपल्याला चिटकत नाही आहेत. आणखी आपण 2 मिनटं थंड होऊ देऊया आणि थंड झाल्यानंतर आपण काप पाडूया. थंड झाल्या, आता आपण ह्या कापून घेऊया. कधीही ह्या चीक दुधाच्या पाटोड्या थंडच खायच्या आहेत, गरम खायच्या नाही. असं पूर्वी म्हणायचे की गरम गरम खाल्ल्या तर गाईला त्रास होतो, कारण तिचं ते दूध असतं चीक दूध आणि यामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असतात, म्हणून आपण ह्या खाल्ल्या पाहिजे. पाहू शकतात मस्त अशा झालेल्या आहेत चीक दुधाच्या पाटोड्या. तुम्हीही करून बघा, चीक दूध मिळालं तर खूप पौष्टिक असतात, यामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असते, म्हणून ह्या वर्षातून एकदा तरी खाल्ल्या गेल्या पाहिजे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि केल्यानंतर कशा झाल्या नक्की कळवा कमेंटमध्ये.